दरवर्षी येशू ख्रिस्त ज जन्मतो का? मग दरवर्षी गोठ्यात येतो का? येशू ख्रिस्त एकदाच जन्मलेला आहे, आता तो येणार आहे. तो येणार आहे तर आम्हाला तयार राहायचं आहे. Praise Lord. मग नामधारी लोकांसारखं फक्त आता यायचं, चोवीस डिसेंबरला रात्री यायचं, पंचवीस डिसेंबरला यायचं आणि डायरेक्ट पुढच्या चोवीस डिसेंबरला दिसायचं, असं करायचं का आपल्याला? येशू कधी येणार आहे आपल्याला माहीत नाही. तो येणार आहे, आपल्याला नेह न्यायला येणार आहे. म्हणून मी तुम्हाला आज येशू का आला आणि त्याची मी वंशावळ सांगणार आहे थोडक्या वेळामध्ये. Praise Lord. येशू ख्रिस्त असलेल्या बायबलमध्ये की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने त्याचा एकुलता एक पुत्र दिला. परमेश्वराने तुमच्या माझ्यासाठी एक पुत्र दिलेला आहे. तो दोन हजार वर्षांपूर्वी तो आला, क्रुसावर मेला, परत जिवंत झाला. तो परत कधीच मेला नाही. तो आज पण जिवंत आहे. आता तो येणार आहे आपला न्याय करण्यासाठी, जो कोणी पापात जीवन जगतो त्याचा नाश करण्यासाठी आणि अधोलोकात नरकामध्ये टाकण्यासाठी. तर आपल्याला त्याच्याकडे जाण्यासाठी पवित्र जीवन जगत शुद्ध आणि पवित्र व्हायचंय. Praise Lord. पवित्र जीवन आपल्याला जगायचंय. म्हणून आज तुम्हाला तारा दिसला, मेंढरू दिसलं आणि मागी लोक आले, यातलं मी काही सांगणार नाहीये. हे खरं आहे, एक दिवस होऊन गेलेलं आहे. म्हणून आज आपल्याला सब आज आपल्याला वेळ आहे की ख्रिस्तामध्ये वाढायचंय आणि त्याच्या संगती आपल्याला चालायचंय. Praise Lord. म्हणून आपण आनंद करूया, त्याचा त्याला धन्यवाद देऊया, जोरदार टाळी वाजूया. आणि एक एक पंचवीस डिसेंबर ही येशू जन्मलेलीची तारीख नाही आहे. Praise Lord. समजतंय का? आणि पास्टर मग आम्ही तर आलो होतो सगळ्या सुट्ट्या बिट्ट्या घेऊन, आता काय करायचं? ठीक आहे, एक दिवस जन्मला होता हे खरं आहे. आणि दोन हजार वर्षांपूर्वी तुमच्या माझ्या तारणासाठी प्रभू आला होता आणि तो आलेला आहे. आणि जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला तारण आहे, सुटकारा आहे, आरोग्य आहे आणि आज रात्री तो देणार आहे आपल्याला. Praise Lord. आज रात्री येशू तुमच्या घरामध्ये येणार आहे आणि तुमचं सहाय्य करणार आहे. जोरदार येशूसाठी टाळ्या वाजवा.